बारीक स्वरात वाचा आधी, पुन्हा वाढीव वाचा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
भूमी पवित्र तेथे नांदतो तया ठविता घडे पुण्यराशी माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज
मोतीराम महाराज की जय. माधव बाबा महाराज की जय. हरी हरी. हितव केवळ काम भावे नेली होती दशग्रीवे ती निसंग केवी मानावे रूपभावे मनोरम.
वा वा.
पुंडलिका वरदार विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हितव केवळ काम भावे नेली होती दशग्रीवे ती निसंग केवी मानावे रूपभावे मनोरम.
ग्रंथ करते आजच्या या प्रसंगाला संत सज्जनांनी मायबापांनो, रामचंद्र प्रभू हा हनुमंतराया त्या ठिकाणी अतिशय कोपायमान होऊन त्या ठिकाणी बोलू लागलेला होता. आणि नंतर हनुमंतरायाला रामचंद्र प्रभू बोललेले, अरे हनुमंता म्हणले, ही सीता जी नेलेली होती राजा रावणानं, ती कशा करता नेलेली होती, तर ती काम भावनेने नेलेली होती, असे रामचंद्र प्रभू हनुमंतराला सांगले आहेत.
अति सुम सुकुमार सुंदर तरुणांगी लावण्य कर कळा विषण्य परिकर मनोहर पैरूपी.
अरे हनुमंता म्हणले, ही सीता असणारी अतिशय सु-, म्हणजे सुंदर आहे, रूपवान आहे आणि परिकर अतिमन मोहन लावणारी आहे. हा.
आणि काही ऐक कपिनाथा पुरी तुवाची सांगितली कथा आस्तिना मात्र जनक दुहिता असे तत्वता पय उरली.
अरे हनुमंता म्हणले, पूर्वी तूच सांगितलं होतस, ज्यावेळेस सीतेची शुद्धी आणायला गेला होतास आणि त्यावेळेस सांगितला होतास की बाबा म्हणले, जी सीता आहे तर तिची हस्ती असल म्हणजे मातीचं चमडं असल ते एक झालेलं आहे, अशा स्वरूपाची सीता नाही रे हनुमंता, असे राम बोललेले आहेत.
रुधिर शोषिले पै समस्त मा साठले जे तिच्या तेथ नामे वाचले जीवित हर्षयुक्त सांगती तू.
अरे म्हणले तू अतिशय आनंदानं सांगत होतास की सीतेच्या अंगामध्ये मांस राहिलेलं नाही, रक्त राहिलेलं नाही आणि तिचं जे हस्ती आणि जे चमडं आहे ते एक झालेलं आहे असं तूच सांगितलं होतास हनुमंता, असे राम बोललेला आहे.
ते न दिसे येथे काही अति विकसित दिसे पाही रचिली असे ठाईच्या ठाई अपूर्व काही मी सांगू.
अरे म्हणले आता याच्यामध्ये म्हणले जशी तू सांगितला तशी सीता नाहीये आणि याच्यातलं मी तुला हनुमंता काय सांगू असे रामचंद्र प्रभू हनुमंताला बोललेले आहेत.
म्हणून संदेहाशी कारण हनुमंता परियशी तव कोप तुझे मानसी अत्यावेशी पै आला.
अरे म्हणले हाच तो संदेह आहे म्हणले आणि ते मी तुला समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण तू माझ्यावर अतिशय कोपायमान झाला हनुमंता, रामचंद्र प्रभू सांगले आहेत.
तुझ माझे लोटांगण करू कोपाचे उपशमन सावध ऐके माझे वचन म्हणून विनवण करीत जय.
अरे म्हणून तर तुला मी विनंती करू लागलेलो आहे आणि माझं तुला लोटांगण आहे, साष्टांग दंडवत आहे हनुमंता, आणि तू अति क्रोध करू नको, शांत कर असे रामचंद्र प्रभू बोलले आहेत.
जन अपवाद कठीण भारी दुर्नाम वाज वाजेल माझे श्री म्हणतील रामा विचारी घातली घरी कामलोभे.
अरे म्हणले हे जनाचा अपवाद असा आहे, अरे नांदणारीला पळ म्हणतोय पळणारीला नांद म्हणतोय असं हे जन आहे आणि ते उदिशाला मला नावबोट ठेवतील की म्हणले कामाच्या विषयानं त्यानं सीता आणली आणि सहा महिने राजा रावणाकडे राहिलेली सीता ती घरात घातली असे लोक बोलतील हनुमंता, रामचंद्र प्रभू बोलले.
ते चुकवावया हनुमंता उपेक्षिली जनक दुहिता तुम्ही सर्वज्ञ तत्वता निज चित्ता वंचना.
अरे म्हणले तुम्हाला म्हणले तुम्ही अतिशय ज्ञानी आहेत आणि हे लोकांचे बोल जे येणारे आहेत ते मी चुकवण्याकरता केलेलं आहे हनुमंता, असे रामचंद्र प्रभू बोलले आहेत.
मुख्य सीता अग्निमुखी आयसे जाणून रघुकुल टिळकी ते भेटावया जानकी युक्ती निकी मांडिली.
अहो रामचंद्र प्रभूला माहिती होतं की जी सीता ओरिजिनल सीता होती, खरी सीता होती, ती रामापाशी होती महाराज, आणि त्यामुळं ते रामाला माहिती होतं आणि ते करता काय केलेलं आहे, ही युक्ती मांडलेली आहे. हे अग्नीचं जे दिव्य घेण्याचं जे आहे ते सर्व काय त्या ठिकाणी रामचंद्र प्रभून फक्त जन अपवादासाठी मांडलेला आहे सांगलाय.
केवी अपवाद चुकविजे कोण योगे लोक समजे हे विचारुनी कपीस बाजे मग सांगिजे मज लागी.
अरे म्हणले हे जी लोक आहेत ह्यांचं चुकवण्याकरता म्हणले मला कुणी नंतर बोलणार नाही, कारण का ह्याने सीता माझ्या घरात घातली आणि राजा रावणाने जे उपभोगली असं म्हणतील आणि ती रामाने घेतली, हे कुणी मला बोलणार नाही तर हनुमंता, असं रामचंद्र प्रभू बोलले आहेत.
अत्यंत गर्भा सगळासी ते अंगीकारावे जानकीसी ते नित तरी दिव्ये सीतेपाशी सकळ समतेसी पैगा.
अरे हनुमंता म्हणले ही जी आहे, कारण का त्या दिव्यामधून सीता वाचणार नाही हे हनुमंताला माहिती होतं, म्हणजे म्हणजे सर्वसामान्यांना माहिती होतं, पण रामाला माहिती होतं की सीता दिव्य घेतल्याच्या नंतर ती शुद्ध होणार आहे म्हणून. आणि त्यामुळं हे काय कर तर म्हणले हनुमंता तू जाऊन सीतेला सांग, असे हनुमंताला रामचंद्र प्रभू बोलले आहेत.
सकळ लोक देखता दिव्ये उतरलिया सीता तरी अंगीकारीन तत्वता विचारा नेता सेना.
मग त्यावेळेस जर म्हणले ही जर म्हणले सीता त्यातून दिव्य घेतलं आणि नंतर जर म्हणले रामचंद्र प्रभूंनी त्याचा अंगीकार तिचा नाही केला तर म्हणले जेवढी सखळ असतील तीही म्हणले त्यामध्ये दिव्य घेतील आणि तीही म्हणले असं हनुमंतराय त्या ठिकाणी बोललेलं आहेत.
ऐकुनी ते वचन आदुले त्रिभुवन कठीण रघुनंदन वज्रवाग्बान मोकलिले.
अहो रामाचे हे कसे आहेत, शब्दाचे वज्र बाण आहेत महाराज, आणि हनुमंतरायच तेवढा त्या अधिकारांना बोलू शकतो, कारण का तो का भक्तीचा महामेरू होता. आणि हनुमंतराय त्या ठिकाणी सांगलेला आहे की हे जे तुम्ही बोलतायत अतिशय कठीणातलं कठीण बोलू लागलेले आहेत हनुमंत रामचंद्र प्रभू, असे रा हनुमंतराय हनुमंताला बोललेले आहेत, रामाला बोललेले आहेत.
ऐकता चपळ काप चित्ता भय सुटले समजता उपय खुंटला सर्वता जनक दुहिता वाचेना.
अहो सर्वांच्या अंगाला त्या ठिकाणी चळकाप सुटलेला आहे, सगळ्यांची वाचा खुंटलेली आहे महाराज. आणि आता ते सर्व काय म्हणताय जुतपती की म्हणले आता जी असणारी जनक दुहिता म्हणजे राजा जनकाची असणारी सीता ती वाचू शकत नाहीये असे हनुमंतराय विचार केलेले आहेत.
ऐसे मागणे सकळी आशा सांडली निजसेखी होऊन अधोमुखी दुःख पंखी निमग्न.
अहो सर्व काही जशी टकमक टकमक अशी एकमेकाच्या तोंडाकडे बघू लागली महाराज, कारण का रामचंद्रानं एवढं वाघ शब्दानं सांगतो त्या ठिकाणी बोललेलं होतं, दिव्य मागितलेलं होतं. आणि त्यामुळं हे अतिशय सर्व वानर आणि ते जुतपती आणि हनुमंतासह सर्व दुखी झालेले आहेत असे ग्रंथकर्ते सांगले आहेत.
कठीण ऐसे वाघ वज्र ऐकुनी हनुमान वीर बोलो आदरले उत्तर श्री रघुवीर लक्ष्मणी.
अहो हे हनुमंत रामाचं हे वज्र तो वाघ वज्र जे आहे ते अतिशय कठीण आहे महाराज.
आणि ते हनुमंतानं ऐकलं, त्याच्या हृदयाला खुपसलं आणि अतिशय दुःखी झालेला आहे. आणि दुःखी होऊन तो आता रामचंद्र प्रभूला काय बोलणार आहे सविस्तर ऐका.
ऐके स्वामी रघुनाथ. काय
सांगणारे बघ.
कोणी उठू का? या या कोणतरी या या गरीब माणसाला सांभाळून न्या. नवीन आहे
नीट विचार करा, करू नका.
सीता अग्निमुखात आहे बरं का.
सांभाळून न्या जा.
सीता अग्नीच्या मुखात आहे हे रामाला माहिती आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञान
ऐके स्वामी रघुनाथा जनी उपेक्षिली सीता पतिव्रतेचा विकल्प धरिता निद्रव्रता बोल लागे.
ग्रंथ करते नाथ महाराज सांगू लागले हनुमंतराय रामाला म्हणू लागले, रामा सीता मान्य पतिव्रता आहे आणि अशा पतिव्रते सीतेचा जर विकल्प धरायचा जर म्हणलं तर जन तुमची उपेक्षा न केल्याशिवाय राहते नाही रामा. जन तुम्हाला बोल लावील रामा. तो राम त्या ठिकाणी निष्ठुर आहे, राम पापी आहे, उद्या लोक सीतेला दिवे मागायलाय असे लोक म्हणतील, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
सीतेचे ते जाणले सरावणापै वहिले कठन अवघेची आहाळले प्रेत रूपले युदासी.
ए रामा, सीतेच्या अग्नि कोपान रावणाधिक राक्षस हुरपळून गेलेले आहेत. त्याच्यात कसलीच रामा शक्ती राहिलेली नव्हती, परी उगा जीवन थोडे उरले होते म्हणून निमित्ताला कारण त्या ठिकाणी तुम्हाला मारावं लागले. सीतेनंच मारले होते रामा अग्निकोपानं जाळून, असा हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
सैन्य लंकानाथा आपण वदिले तत्वता ऐसेन मानावे रघुनाथा वल्गोनी व्रता कार्य नाही.
ए रामा, उगा मोठेपणानं त्या ठिकाणी वलगू नका. मीच राक्षस मारले, मीच राजा रावण मारला, उगा तुम्ही निमित्ताला कारण आहो रामा. सीतेनंच राक्षस जाळून मारले होते अग्निकोपानं, परी माझा सीतेचा मोठेपणा होईल आणि माझ्या पतीला उणेपणा येईल म्हणून राक्षस निमित्ताला कारण तुमच्यासाठी ठुलते रामा. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
सीतेने मारिले नसता तुझ न मरते रघुनाथा मारिलेची मारोती तत्वता जया सर्वता तुम्ही दिदला.
ए रामा, सीतेनं मारले नसते तर राक्षस तुम्हाला मरणार नव्हते. सीतेनं राक्षस मारले होते आणि जे यश तुम्हाला मिरविण्यासाठी त्या ठिकाणी राक्षस उग निमित्ताला कारण ठेवले होते रामा, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
रावण वधाची ख्याती त्रिलोके पावन कीर्ती, कीर्ती जियेचेनी प्राप्ते त्रिजगती, तुमचे तुम्हा प्रती लक्षेना.
ए रामा, राजा रावण मारला आणि तीन लोकात कीर्ती पसरली. कुणामुळं? सीतेमुळं पसरली. परी रामा तुमच्या तुमच्या लक्षामध्ये तुम्हाला येना झाले, तुम्हाला वाटाले मीच राजा रावण मारला म्हणून माझी कीर्ती. नाही नाही, सीतेनं रावण मारला अग्निकोपाने म्हणून तुम्ही जय झाला रामा. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
जिजेनी तुझी शौर्यशक्ती, जिचेनी तुझी शौर्यकीर्ती, ते समूळ जानकी निश्चय चित्त
रामा, तुमची सगळी शक्ती, तुमचा शौर्य, तुमची शक्ती, तुमचं बळ हे कुणामुळं आहे?
चित्तशी जाण निश्चिती श्रीरामा.
सीतेमुळं आहे रामा. मग सीतेची शक्ती आहे. सीतेनं त्या ठिकाणी राक्षस जाळून भस्म केले ते अग्निकोपानं. मग ही सीतेची शक्ती, सीतेचं बळ आहे असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
जिचेनी तुझ नाम रूप, जिचेनी प्रौढ प्र प्रताप, जिचेनी रणी साटोप धैर्य उप जिचेनी.
ए रामा, सीतेमुळं त्या ठिकाणी तुमचा साटोप आहे, सीतेमुळं तुमचं धैर्य आहे, सीतेमुळं तुमची कीर्ती धरती सीतेमुळं तुमची वाढली रामा. आणि सीता खरोखर जगाची जगन्माता, मग पतिव्रता अशी सीता आहे. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
ते तुझे निज शक्ती सीता, तुवा उपेक्षिली निज कांता, तेथे इतराची कोण कथा, दीनानाथा मदन मार्गी.
ए रामा, अशी सीता मग शक्ती त्या ठिकाणी चिद घन चिद रूप सीतेची जर तुम्ही जर उपेक्षणा करता रामा, इतराची जगाची काय कथा आहे रामा, जगाचं कसं होईल, जगाला कशी, जगाची कशी तुम्हाला किवदया येईल रामा, कदापि येणार नाही. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
पुरविल्या होनी अनारिशी, तुवा देखील सुंदर वेशी, अनोख अनोळख भक्ती चिन्हाशी, काय स्वामीशी म्हणावे.
रामा तुम्ही आमचे स्वामी आहो, आम्ही ते स्वामीला काय बोलावं रामा? तुम्ही धडदेखत म्हणता हनुमंता, तू सांगितलीस तशी सीता दिसत नाही. सीता एकदम सुंदर स्वरूपवान मला ह्या ठिकाणी दिसाली आहे. आणि तू तर सांगितला होतास की रक्त आटून गेले, मग मांस हाडाला चिपकून बसले असं सांगितलास, तशी सीता मला दिसत नाही. मग तुझ्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवावा हनुमंता?
असं म्हणाला प्रत्यक्ष रामा हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
सूर्याचे सामर्थ्ये गगनी स्वयनेरे दिनमणी ते जाणतसे कमळनी सुख विलासिनी पैधारी.
आता सूर्याचं मग तेज आहे, सूर्याचा प्रकाश आहे, आकाशाला काय त्या ठिकाणी कळाले ते काहीच जाणू शकत नाही. मग सूर्याचं तेज, सूर्याचा प्रकाश कोण जाणणार आहे? कमळाचं फूल त्या ठिकाणी जाणणार आहे. जसं जसं सूर्याचा प्रकाश पडल तसं तसं ते टवटवीत दिसतंय. तसे रामा तुमचे भक्त तुम्हाला बघितलं की त्या कमळाच्या फुलासारखे टवटव दिसतेत रामा, तुम्हाला ते महिमा भक्ताचा कळेना. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
चुंबकाची चालक शक्ती स्वतः नेले निज स्थिती जडे लोहे सुखेची जाणती ते चळ न पावती दर्शने.
मग आता नाथ महाराज सांगू लागले, हनुमंतराया बोलू लागले, लवचुंबक आहे म्हणले. मग लवचुंबक आहे केवढं बी जर त्या ठिकाणी लोखंड जर असलं तर ते लवचुंब लागलं की ते लोखंड त्या ठिकाणी उचलते. मग ते इतराला जर लावलं तर इतर वस्तू उचलणार नाही, फक्त लोखंडच उचलत आहे. मग जड वस्तू उचलत आहे ते गुण आहे. मग तशा प्रकारे भक्ताचे गुण मग देवाला बघितलं की आपण मग त्या फुलतेत असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
चंद्रकिरणाची अमृत धारा स्वतः नेले हिमकर शेवून जाणती सकोर दर्शने अपार नांदत.
आता अमृत आहे, मग अमृताची चव हिमकर नावाच्या पक्षाला त्या ठिकाणी कळू शकत नाही. चाकुराच पक्षी त्या ठिकाणी त्याची चव घेणार अमृताची, इतर पक्षाला त्याची चव कळू शकत नाही. तसं रामा तुमचा महिमा, तुमचं महत्व भक्तालाच त्या ठिकाणी कळणार, भक्तच जाणणार आहेत रामा. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
तैशी रेगता श्रीराममूर्ती जगी उल्हास न बाणे चिती ते वज्राहुनी कठीण जाती. श्रीराममूर्ती अनोळख.
रामा आता तुमची मूर्ती आहे, मग तुमची मूर्ती प्रत्यक्ष जर समोर असली ती जर त्या ठिकाणी कळत नसेल मग ते वज्रासारखे कठीण आहे. जगात तुमची ओळखच नाही म्हणायचं आणि तुमच्या भक्ताली तुमची ओळख आहे. तुमची मूर्ती बघितली की तुमचे भक्त अधिक अधिक फुलतेत, अधिक अधिक टवटवीत त्या ठिकाणी होते. ही भक्ताची ओळख आहे रामा. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
स्वस्वरूपे आराम त्याचे बोलले श्रीराम ते अंतरीचे निज प्रेम सुखे परम होतले.
मग ज्याच्या अंतरामध्ये तुमच्याबद्दल प्रेम प्रेम आहे, आदर आहे, ते सुखान त्याच्या चेहऱ्यावर उलटत आणि ते टवटवीत दिसते. आणि ज्याच्या अंतरात प्रेम नाही तुमच्याबद्दल, ते वज्रासारखे कठीण आहेत, ते तुमच्यापासून दुर्लभ आहेत रामा. आणि भक्ताला तुम्ही सुलभ आहो. आनंद स हृदयातला चेहऱ्यावर त्या ठिकाणी टवटवीत दिसतंय. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
अद्वैती सुख संबंध इंद्रियावीन अगाध विषयावीन परमानंद ते स्वरूप शुद्ध तुझे स्वामी.
डबल वाचा.
डबल वाचवा जरा, तुटक तुटक हा
अद्वैती सुख संबंध
नीट नीट वाचवा, ते शब्द नीट वाचवा.
पहिले सुरू नीट वाचा सगळं.
अद्वैती सुख संबंध इंद्रियावीन अगाध विषयावीन परमानंद ते स्वरूप शुद्ध तुझे स्वामी.
हां.
मग रे हनुमंतराय रामाला म्हणू लागले, रामा आता हे आदबोध आहे, मग विषय आहे, मग इंद्रिय आहे. मग हे आदबोध विषय हे इंद्रियाला संबंध आहे का? मग ज्याला मग तुमच्या भजनाचा संबंध आहे आणि संबंध असून आनंद त्या ठिकाणी घेतील, मग ते तुमचे खरोखर भक्त आहेत, ते आनंद वसंडत आहे रामा, असा हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
त्या निजरूपाते देखता जरी उल्हासन बाणे चित्ता इंद्रिय नव्हे कुष्ठता तरी ते व्रता पाषाणत्व.
रामा तुमच्या चित्ताला, तुमच्या दृष्टीला जर, तुमच्या रूपाला जर बघितलं तर आनंद होईना जर गेला, मग त्याचं चित्त कसं असेल, त्याचं हृदय कसं असेल? ज्याच्या चित्ताला रामाला बघून संतुष्ट होत नाही, रामाला बघून ज्याला आनंद होत नाही, मग ते या वज्रा एवढा एखाद्या कठीण आहे रामा, असा हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
तुझी दर्शनाचे सुख श्रीरामा तुझा ओळख भक्त जाणती सात्विक जे निष्ठिंक व्रतधारी.
रामा तुमचं जे दर्शन आहे, तुमच्या दर्शनाची तुम्हाला ओळख नाही रामा. मग तुमच्या दर्शनाचा महिमा भक्त जाणणार आहेत, मग तुम्ही त्याच्यापासून दुर्लभ आहो रामा, असा हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
तुझे देखता रघुनाथा अष्टभाव सात्विकता गुढी उभविली स्वानंदता स्वानंदता बाहेरी तत्वता ते आली.
रामा तुम्हाला बघितलं की अष्टभाव स्वानंद त्या ठिकाणी उलटला आणि स्वानंदाची त्या ठिकाणी गुढी उभा राहिली. म्हणून सीता सुशोभित दिसाल्या रामा. आणि तुम्ही म्हणाला सीता सांगितलास कशी ना आता कशी आहे बघ, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
येणे पुष्ट झाली सीता ते देखून या रघुनाथा विकल्प गमला तुझ्या चित्ता अंतर्वताने दोन्ही.
ए रामा, तुम्हाला बघितलं आणि सीता दष्टपुष्ट झाली आणि दष्टपुष्ट सीता झाली आणि तुमच्या दृष्टीमध्ये फरक पडला रामा. तुम्ही म्हणता सीता कशी टवटवीत दिसाली आहे, तुम्हाला ओळख नाही रामा, तुम्ही अंतर तिचं जाणणार नाव रामा, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
वेद पुरुष समत अंतर्य माझी रघुनाथ ते काही न दिसे तेथ अंतर्वत का न कळे.
मग वेदाचं पुराणाचं त्या ठिकाणी सामर्थ्य आहे. वेद पुराण काय म्हणतंय? राम कुठं आहे? अंतरामध्ये आहे. मग अंतरातलं जाणणार आहो म्हणतंय. वेद म्हणतंय राम प्रत्यक्षाच्या अंतरातलं जाणणार आहे. आणि तुम्हाला सीतेच्या अंतकरणातलं कसं कळणार रामा? अखंड तुमचं नाम चिंतन सीतेच्या हृदयामध्ये आहे. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
तरी भाग्या पुरे हीन जे अंतर नेगे रघुनंदन सकळाला मी जो सर्वज्ञ वेदवचन काय झाले.
मग आता वेदाचं वचन सत्य काय झालं? अंतर्बाह्य राम जाणणार आहे येद म्हणतोय, मग आमच्या अंतरातलं रामाला कसं कळणार? आम्ही भक्त आहो का दुर्जन आहो हे राम आम्हाला, आम्ही एवढे भक्त असून सीता किती रामाची भक्ती करते हे मला माहित आहे, माझ्यापेक्षा सीतेची भक्ती रामाबद्दल अधिक आहे. मग हे कसं रामाला कळ नाही? आणि येद म्हणतोय राम अंतर्ज्ञान जाणणार आहे, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
आता स्वतया कथा वर्ण बोलता रघुनाथा प्रभसीन वाटेल चित्ता आम्हा सीता काय होय.
मग रामा आता असं म्हणले हनुमंतराया, जे काय व्हायचंय ते होईल, ती बायको तुमची आहे, आम्हाला तिचं काहीच घेणं देणं नाही, जे व्हायचंय ते होईल. वाचली तुमची वाचणार आहे आणि मिली तुमची मरणार आहे. अग्नी द्यायचा आहे प्रत्यक्ष तुमच्या मनानं, तुम्ही म्हणाला की सीतेला दिव्यातून उतरा, मग द्या अग्नी कष्ट, तुम्ही जसं म्हणील तसं आम्ही करता, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
जेणे सुख स्वामीशी ते करणे आम्हाशी सीतेची भिडते कायशी दिव्य जानकीची पै मागू.
मग जे आमच्या स्वामीला आवडतंय ते करणं आमचं गरजेचं आहे. रामा, तुम्हाला आम्हाला सुखी करायचंय. तुम्ही सीतेला दिवे माग म्हणताव, आम्ही तुम्ही माग म्हणलाव की आम्ही सीतेला आता दिवे मागूत, जे व्हायचंय ते होईल, असं त्या ठिकाणी हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
दिवे उतरल्या सीता सती जैगी अंगीकारीन रघुपती तरी देहपात करणे समस्ती अनेक युक्ती असेना.
मग आता सीते सीता जर धियात मग दियातून त्या ठिकाणी जर उतरली तर राम अंगीकार करील, आणि सीता जर दिव्यातून उतरणा जर गेली आणि सीतेचं जर काही बरं बुरं जर झालं तर आम्ही आमचा जाग्यावर ध्येय त्या ठिकाणी आम्ही पतन करून टाकू. सीता जर वाचना गेली की आम्ही सुद्धा वाचणार नाही, हे आम्ही ठाम निर्णय केला. हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
म्हणून या क्रोधावेशी आला जानकी पाशी उठहो काय पडलीशी दिवे रामाची पैदेई.
असं रामाला बोलले बोलले आणि हनुमंतराया सीतेपाशी आले आणि राग आलेला होता, रामाबद्दलचा हनुमंताला राग आलेला होता. सीतेजवळ आले आणि सीतेला म्हणले, ए सीते का पडलीस, उठ, राम दिवे मागते आणि आताच्या आता रामाला दिवे द्यायचे, असं हनुमंतराया बोलू लागलेले आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.